जा जा, उडी मार पाण्यात.
बघूया आता आमचे 500 रुपये वसूल होतात की नाही.
हा.
तर अशी झाली आमची संडेची सकाळ. निघायला उशीर झाला होता म्हणून मी यांना लवकर चला म्हणत होते.
ओ चला ना लवकर.
यांनी मला गप केलं आणि आम्ही निघालो फिरायला जाण्यासाठी. बाईक ठेवला यांच्या मित्राकडे.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही चाललेलो आहे आज पानशेतला.
हाय.
आता जवळपास 11:15 वाजलेले आहेत आणि आम्ही निघालो. थोडासा लेटच झाला, संडे, ट्रॅफिक तर असणारच. इथून जवळपास बाणेरला आले होते मी. माझी नवीन फ्रेंड आहे, तुम्ही भेटू शकता, पूजा.
हाय.
तर आम्ही चाललेलो आहे पानशेतला. तर बघू मग आपण आता कुठे कुठे आम्ही जातो, कोणते प्लेस व्हिजिट करतो. तुमचा काय संडेचा प्लॅन होता ते कमेंटमध्ये सांगा. चला तर मग.
तर हा आहे लास्ट संडेचा व्लॉग आणि यामध्ये खूप Suspense आहे, तो काय ते तुम्हाला पुढे गेल्यास कळेलच. अशा पद्धतीने आम्ही निघालो होतो. थोड्याशाच अंतरावर गेलं की आम्हाला इतकी सारी ट्रॅफिक लागली, कशी बशी ती पार करत आम्ही पुढे निघालो आहे. आणि मग आम्हाला दिसलं हा व्ह्यू, भरपूर पाणी. गेस करा कोणतं असेल हे धरण आहे, तर हे आहे खडकवासला धरण. मग एवढं मस्त व्ह्यू बघून थांबायचा विचार केला. हे आम्हाला चिडवत होते मला की म्हणे आता लातूरकरांना पाणी तर कुठं बघायला भेटणार आहे, चला थांबावंच लागेल. मग आम्ही चला हे ते करत शेवटी ठरवलंच की थांबू म्हणून. मग इथे थांबलो. तसंही नाश्ता वगैरे राहिला होता, तर नाश्ता करण्यासाठी आणि एक छोटासा ब्रेक म्हणून इथे आम्ही थांबलेलो आहोत.
तर आम्ही खडकवासल्याच्या इथे मॅगीचा आस्वाद घेतोय, तुम्ही पाहू शकता. आणि आता मॅगी खाऊन आम्ही पुढे निघणार आहोत पानशेतला. चलो.
अशा पद्धतीने सगळे हात धरून बसतात की कधी हिचा व्हिडिओ करणं संपतं आणि कधी खायला चालू करता येतं म्हणून. मग काय नंतर मस्तपैकी नाश्ता केला पोट भरून, एक भेळ, दोन मॅगी वगैरे, आणि मग चहा प्यायला गेलो. फेवरेट थिंग तंदुरी चहा घेतला मी. यांना यांचं हेल्दी रुटीन आठवलं आणि हे तर गेले रस प्यायला, पण मी मात्र चहाच पिणार होते, तंदुरी चहा. पण तो इतका काही विशेष नव्हता दिला, तेही 25 रुपयाला एक चहा. हे आले मस्त यांचा ज्यूस घेऊन आणि मी पण माझे चहा घेतला. मस्त वाटलं पण मस्त नाश्ता फुल झाल्यानंतर चहा घेऊन आता पुढे निघायचं होतं. इथे उंट आणि घोडा देखील आहेत लहान मुलांना राईड मारण्यासाठी. मग मी म्हणलं इथं माझा व्हिडिओ काढा. हे म्हणत होते उडी मार पाण्यात जाऊन, तर ही छोटी मुलगी कशी बघत होती तुम्ही बघा.
जा जा, उडी मार पाण्यात.
थोडंफार इथं फोटोशूट केलं.
गप्पा मारल्या थोड्या पूजासोबत आणि मस्त व्ह्यू बघून मग तिथं थोडंसं तिनं ते चॉकलेट शेक समथिंग काहीतरी घेतलं होतं, दूध वगैरे, तर ते थोडंसं टेस्ट केलं आणि मग चला म्हणलं आता पुढे जाऊया. आणि आता मेन Suspense सांगायचा तर इथपर्यंत जाईपर्यंत सुद्धा माहीत नव्हतं की आमचं डेस्टिनेशन बदलेल, पानशेतचं दुसरं काहीतरी होईल का, तर ते आम्ही करायचं नव्हतं, पण मॅपमुळे आणि मॅपनी आम्हाला खूप काही घुमवलं पुढे गेल्यानंतर, ते तुम्हाला कळेलच. तोपर्यंत आमचं हे ठरलंच होतं की पानशेतला जायचं आहे, बोटिंग करायची आहे, वॉटर ॲक्टिव्हिटी सगळं करायचं आहे, पण मॅपनी घुमवल्यामुळं आम्हाला आमचा डिसिजन चेंज करावा लागला. बघा ना तुम्ही किती मस्त व्ह्यू घेत आम्ही चाललेलो आहे. इथे एक कपल मस्त फोटोशूट करत होतं. असं आम्हाला इथं असताना देखील बिलकुल वाटलं नव्हतं की आता आपल्याला पानशेत नाही तर दुसरीकडंच जावं लागेल. तर आम्ही चाललो आहे. आता तुम्ही पाहू शकता आता आमचं डेस्टिनेशन कसं चेंज झालं आणि काय. आणि मी तर इथे मस्त खुश होते बघा, आणि की आता मस्त आपलं फिरणं होणार आहे वगैरे. तर नाही, चला तर मग मी लगेच सांगते, जास्त ताणत नाही विषय.
कुठं चाललोय आपण आता? रूट तर वेगळाच दिसतोय.
जायचं तर आपल्याला पानशेतला होतं, पण मॅपची जरा गडबड झाली, त्यामुळे आता आपलं डेस्टिनेशन चेंज होऊन लवासा झालंय.
हा, लवस. ओके, तर मग येताना आपल्याला वॉटर ऍक्टिव्हिटी करायच्यात का?
येस, बघूया.
ठीक आहे, बघूया. तर आम्ही लवासाला चाललोय गाईज, कारण आता आम्हाला थोडंसं मॅपनी घुमवलं, तर मग तिथून फक्त 22च किलोमीटर होतं लवासा. सो चला म्हणलं पानशेत येताना बघू किंवा स्किप करू. चला तर मग तिथे गेल्यास पुढचे अपडेट.
अंधार अंधार झालाय ना?
हा, आता अंधार अंधार झालाय. तर फक्त 7 किलोमीटर राहिले लवासा. बरं आहे.
छान वाटतंय, थंड वातावरण आहे.
हा, मस्त वाटतंय, तेच ना. पण आता 3 वाजले, त्याच्यावरनं तर वाटतंय की आपल्याला तिकडूनच वापस नेतील आता हे लोक.
बघूया.
बघूया, चला.
अशा पद्धतीने नाईलाजाने का होईना पण चेंज झालेला डिसिजन ॲक्सेप्ट करून लवासाच्या प्रवासाला निघालो आहे आम्ही. व्ह्यू बघत मस्त आता. आणि मग आता जवळपास 2 ते 3 किलोमीटरच राहिलेलं आहे. विंडोमधून छान थंड हवा येत होती, मस्त बघत निघालो आहे आम्ही. आता जवळपास थोडंसंच राहिलेलं आहे. चला तर मग पुढचे अपडेट्स तुम्हाला भेटतीलच.
किती फीस आहे एंट्री? भरपूर आहे,
500.
500.
त्याच्यामध्ये पण पार्किंग ॲट ओनर्स.
एंट्री फीस आणि पार्किंग देऊन आम्ही निघालो. इकडे लेफ्ट साईडला सेल्फी पॉईंट आहे, तिथे नंतर येऊ, पहिले लवासा सिटीचा मेन व्ह्यू बघून येऊ असं आम्ही ठरवलं. आणि मग आलो आहे आता मध्ये फायनली. 500 रुपये फोर व्हीलरला आहे आणि 200 रुपये टू व्हीलरसाठी आहे पार्किंग, ते पण ॲट ओनर्स रिस्क. पण पूर्ण लवासा सिटीमध्ये कुठेही पार्क करू शकतो असं त्यांनी सांगितलं, पण 500 रुपये जरा जास्तच झाले. मग आता कुठेही गाडी लावू शकतो तर चला म्हणलं आपण कुठेही लावू आणि मध्ये वॉक करत जाऊया थोडंसं. आणि छान व्ह्यू दिसत होता मस्तपैकी, असं वाटत होतं की. आणि मेन म्हणजे दुपार झाली आता, जवळपास 2-3 वाजलेले आहेत, I think 3:30 वाजले होते, तर तरी पण थोडीशी थंडी जाणवत होती वातावरणामध्ये.
बाहेर आल्यासारखं वाटतं बाहेर देशात. आणि असं सेल्फीमध्ये आम्हाला पण दाखव सगळ्यांना, आम्हाला पण फेमस करतो.
तर आम्ही चाललोय 500 रुपये फक्त एंट्री आणि पार्किंग, ते पण ॲट ओनर रिस्क देऊन आपण चाललेलो आहे.
आपल्या उद्घाटनासाठी.
आता खूप वाईट वाटतंय 500 रुपये दिल्यामुळे, पण थोडंसं बरं वाटतंय आता इथे थोडंसं आल्यास. बघू आता काय आहे. हे पळतच जात आहेत पुढे, कारण ह्यांना व्ह्यू बघण्याची खूप घाई झालेली आहे.
बघितलं मी एक दोन वेळेस.
तुम्ही पाहू शकता, एक दोन वेळेस पाहिले म्हणतातच. चला तर मग दाखवते तुम्हाला सिटी, लवासा सिटी. तुला कशी वाटली?
छान वाटते. बघूया आता आमचे 500 रुपये वसूल होतात की नाही.
हा, यांना इथले कांगारू इतके आवडलेत की हे पोज देऊन थांबलेत फोटो काढण्यासाठी दोघे पण, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही हसतोय.
मेंटेनन्स
आणि म्हणतात की मेंटेनन्स नाही आहे कांगारूचा, पण काही मेंटेनन्स असतो काय माहित.
हे काम आपल्याला द्यायला पाहिजे. हा, आपण केलं असतं. मुख्य कुत्रे असे लावले असते.
तर या ठिकाणी मी सांगत होते की लवासा सिटीचा हा व्ह्यू आहे, तो तुम्ही बघू शकता म्हणून. आणि हा मी म्यूट ह्याच्यासाठी केलेला आहे की बॅकग्राऊंडला सॉंग्स चालू होते, त्यामुळे कॉपीराईट येऊ शकतं व्हिडिओला, सो मी ते म्यूट केलेलं आहे. आणि मग हा मस्त व्ह्यू घेतला आणि खूप छान वाटलं. बोटिंग देखील चालू आहे, आपल्याला करायची असेल तर. आणि बोटिंग जवळपास 6-7 वाजेपर्यंत चालू असते, जोपर्यंत अंधार पडत नाही तोपर्यंत. इथला व्ह्यू घेऊन सेकंड व्ह्यू घेण्यासाठी आम्ही आलो आहोत इकडे सेल्फी पॉईंटला. बरेच जण इथे फोटो वगैरे काढण्यासाठी आले आहेत.
हा जो पॉईंट आहे तो इथे सगळेजण फोटो काढण्यासाठी थांबतात. फोटो पॉईंट असं म्हटलं, सेल्फी पॉईंट वगैरे तरी चालेल. इथून खूप मस्त असा व्ह्यू दिसतो. इकडे पूर्ण लेक, लवासा सिटी पूर्ण बोटिंगचं वगैरे बघू शकता, हे दिसतंय.
आणि पलीकडे डोंगर दिसत आहेत, डोंगराचा व्ह्यू आहे, डोंगर आणि थोडंसं लेक अशा पद्धतीने खूप छान व्ह्यू आहे हा. थोडंसं ऊन कमी झालं की अजून छान वाटेल. सो गाईज, तर आता आम्ही चाललेलो आहे लवासा सिटी बघून, व्ह्यू बघून मस्तपैकी आता वापस चाललेलो आहे. तर कसं वाटलं तुला? फर्स्ट टाइमच बघितलं होतं ना लवासा?
<laughs> हो, पहिल्यांदाच बघितलं. तसं तर छानच वाटलं, मस्त युरोपियन बिल्डिंग असल्यासारखं फील आलाय.
बिल्डिंग्स वगैरे, एक थोडंसं फॉरेन मध्ये गेल्यासारखं व्ह्यू येतो राईट, थोडाफार, एवढा पण नाही.
छान. <laughs> हा.
चला तर मग आता आम्ही वापस चाललोय. जाताना अजून काही व्ह्यू भेटतात का ते तुम्हाला दाखवत दाखवत जातोलच. मस्त. चला तर मग तुम्ही पण कधीतरी भेट द्या. चलो.
अशा पद्धतीने मस्तपैकी 1 day trip finally थोडीशी फसली होती मध्येच, पण ती सक्सेसफुल करून आम्ही निघालो आहे. And without no regrets Panshet cancel करून आम्ही निघालो, कारण आता पानशेतच्या रूटनी नाही जायचं आहे, तर दुसऱ्या साईडच्या म्हणजे पिरंगुट साईडच्या रूटनी जायचं आहे आम्हाला वापस, कारण तिकडून जवळ पण आहे. आणि जाताना आता एक छोटासा टी ब्रेक होईल आणि मग जेवण पण करायचं होतं, सो लवकर निघालेलं बरं म्हणलं. तर छान झाली अशा प्रकारे ट्रिप. आणि सनसेट देखील पाहायचा होता जाताना, तो देखील पाहिला. धरण दिसलं एक जाताना, छोटासा एक सनसेटचा व्हिडिओ देखील मी कॅप्चर केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम हे बघा इथे ऑरेंज ऑरेंज कलरचा सनसेट दिसतोय मस्तपैकी. मग आम्ही शेवटी चहाची तलब झाली होती, तर इथे टी ब्रेक घेतलेला आहे श्री वडेवालेच्या इथे. छान होता चहा इथला आणि आम्ही खूप थकलो होतो, तर चहाची गरज होतीच त्यावेळेला. सो चहा घेतला मस्त, थोड्याशा गप्पा, आणि मग नंतर ठरलं की यांना खायची होती फिश थाळी. सो कुठं जायचं कुठं जायचं करून मग शेवटी पुण्यात एंट्री केल्यानंतर ठरवलं की आपण जाऊ फिश थाळी खायला. आणि आम्ही खातो मुली दोघी मासवडी थाळी. तर आलो आहे आम्ही जगदंबला, वाकडच्या एरियामध्ये आहे हे. तर मग आम्ही इथे मस्तपैकी यांनी फिश थाळी आणि मी मासवडी थाळी खाल्ली. खूप छान टेस्ट होती इथली. स्टार्टरमध्ये हे फिश फ्राय ऑर्डर केलेलं, हे देखील टेस्टी होतं असं त्यांनी सांगितलं. मी नाही ट्राय केलं, मला नाही आवडत नॉनव्हेज फिश, पण यांनी एकदम मनसोक्तपणे हे केलेलं आहे आणि आम्ही मस्त मासवडी थाळी खाल्लेली आहे. तर चला, संपला आहे व्लॉग. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. बाय. यांना पण बाय करून निघालो.